जान्हवी खूप सुंदर होती. ती 25 वर्षांची होती. तिचं लग्न झालं होतं. तरीही ती एका मुलाच्या प्रेमात पडली होती. शेवटी जान्हवीला ज्याची भीती होती तेच झालं. विक्रांतने बसमध्ये काढलेले जान्हवीचे फोटो विशालला पाठवून दिले. चूक सगळी जान्हवीचीच होती. त्या रात्री प्रवासात जान्हवीने विक्रांतवर इतका विश्वास टाकायलाच नव्हता. पण ती त्याच्या देखणेपणाला फसली होती. त्याच्याच खांद्यावर डोकं ठेवून तिने सगळी रात्र त्याच्याबरोबर झोपण्याचा विचार करत घालवली होती. जाग आल्यानंतरही ती तशीच झोपून राहिली होती. आणि आता त्याच रात्रीचं भूत तिच्या मानवटीवर बसलं होतं. विक्रांतचे आणि तिचे फोटो तिच्या नवऱ्याच्या विशालच्या हाती पडले होते. तिचा नवरा फार चांगला माणूस होता. पण रात्रीच्या प्रवासात आपली बायको दुसऱ्या पुरुषाच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली होती. तिचे कपडे पसरलेले होते. तो भलताच पुरुष तिच्या कपाळावर ओठ टेकवतोय आणि आपल्या बायकोच्या चेहऱ्यावर लाजरं हसू आहे हे चित्र कुठल्या नवऱ्याला सहन होईल? जान्हवी मुळात दिसायला सुंदर होती. त्यांच्या कॉलेजची क्वीन होती. त्यात तिचे कमरेएवढे लांब केस अस्ताव्यस्त झालेले. विक्रांतही काही सध्या केसांमध्ये गुरफटलेला दिसत होता. गोऱ्या गालावर किंचित गुलाबी छटा चढली होती. हे सगळं बघितल्यानंतर विशाल जान्हवीला माफ करणं शक्यच नव्हतं. त्या रात्रीबद्दल भयंकर गिल्टी वाटल्यामुळे जान्हवीने आपल्या हातून चूक घडल्याची कबुली तशी फोनवर दिलेली होती. ते सांगताना तिचा आवाज घाबरलेला होता. त्यात तिच्या वडिलांच्या तब्येतीचं टेन्शन डोक्यावर होतं. म्हणून विशालने तिला त्यावेळेस धीरच दिला. त्याने जान्हवीला सांगितलं होतं की तू काळजी करू नको, जे होईल ते आपण दोघी बघून घेऊ. पण तेव्हा परका पुरुष प्रवासात भेटला इतकंच विशालला माहिती होतं. फार फार तर काय नंबर एक्सचेंज केले असतील. आणि आता त्याचा फोन येईल म्हणून बायको घाबरली हे याच विचारात विशाल होता. It's not a big deal त्याने हसून विषय करू लावला होता आणि जान्हवीलाही फक्त आप्पांचा विचार कर एवढेच बजावलं होतं. जान्हवीचे आप्पा हॉस्पिटलमध्ये ICU रूममध्ये होते. त्यांना भेटायला विशाल जळगावला आला होता. रात्रभर त्याने मुलांना घेऊन प्रवास केला होता. हॉस्पिटलमध्ये तो दिसला तेव्हाच त्याला खरं सांगून टाकावं असं जान्हवीला फार वाटलं होतं. पण जान्हवीला ते जमतच नव्हतं.
विशालने विचारलं तेव्हा ती म्हणाली, बाजूच्या सीटवरच्या विक्रांतशी ओळख झाली. प्रवासात काय झालं त्याबद्दल सांगितलं तर त्याने समजून घेतलं आणि सकाळी बस थांबली तेव्हा त्याने चहा आणून दिला आणि गप्पा मारल्या. हे सगळं सांगताना जान्हवी विशालची नजर चोरत होती. पण ती तरी काय करणार होती? तिने जे केलं होतं त्यात फक्त तेवढंच सांगण्यासारखं होतं. काही झालं तरी मला हल्ली तुझ्यात काही इंटरेस्ट वाटत नाही. आपल्यात काही रोमान्स उरलेला नाही. अशावेळी नेमकं हा हँडसम विक्रांत भेटला. तो खूप रोमँटिक होता. दिसायला देखणा होता. छान गप्पा मारत होता आणि त्यामुळे मला तो आवडला असं ती तिच्या नवऱ्याला कुठल्या तोंडाने सांगणार होती? रात्र संपली आणि जान्हवीच्या मनात भीती दाटून आली होती. विक्रांतबद्दलची भीती. जर त्याने रात्री मेसेज करून ब्लॅकमेल केलं तर? जान्हवी एवढी घाबरली की तिने मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. काय रिप्लाय देणार होती ती त्याला? तिच्या या कृतीचा भलताच परिणाम झाला. विक्रांतने त्याच्या खांद्यावर झोपलेले फोटो विशालला पाठवून दिले. आपली बायको परक्या माणसाच्या मिठीत पाहून विशालचा संताप होणं स्वाभाविक होतं आणि त्यामुळेच तो केव्हापासून जान्हवीला नाही ते बोलत होता. आणि ती मुकाट्याने मान खाली करून ऐकत होती. रागाच्या भरात विशाल म्हणाला, तुझ्यासारखी कॅरेक्टरलेस बाई माझ्या मुलांची आई असूच शकत नाही. आत्ताच्या आत्ता माझ्या आयुष्यातून चालती हो. जान्हवी आता मात्र घाबरली. तिने विशालचे पाय धरले. ती रडू लागली. विशाल प्लीज मला माफ कर. माझं चुकलं. पण प्लीज मला एक संधी दे. प्लीज असं मला तोडून टाकू नकोस. मी तुझ्याशिवाय आणि मुलांशिवाय जगू शकत नाही. ती हमसून हमसून रडू लागली. विशाल तिला हलवू लागला आणि उठवू लागला. तिचे डोळे गच्च लागले होते. विशालने पाणी घेऊन तिच्या तोंडावर पाण्याचा झपका दिला. तेव्हा जान्हवी दचकून उठली आणि इकडे तिकडे बघितलं. विशाल तिच्यासमोर शांत तिच्याकडे बघत होता. मग जान्हवीच्या लक्षात आलं की मी स्वप्न बघत होती. मग विशाल बोलू लागला, जान्हवी, आप्पा आता बरे झाले आहेत. एवढ्या 2-3 दिवसात त्यांना दवाखान्यातून सुट्टी मिळणार आहे. तू आप्पांना भेटून घे. मग आपण घरी जाऊ. जान्हवी आप्पांना भेटायला गेले. आप्पा आता पहिल्यापेक्षा बरे होते. त्यामुळे जान्हवी त्यांचा निरोप घेऊन ते दोघे तिथून निघू लागले. बाहेर आल्यावर बाजूमध्ये चहाची कॅन्टीन होती. विशालने जान्हवीला सांगितलं, चल चहा पिऊन घेऊ. तसं जान्हवीला भूक लागली होती आणि विशाललाही. मग विशालने जेवण मागवलं. दोघेही जेवण करून बसमध्ये बसले.
दोघे मागच्या सीटवर बसले होते. जान्हवी बसच्या खिडकीजवळ बसली होती. तिचे कोरडे केस हवेने तिच्या चेहऱ्यावर उडू लागले. ती तिच्या केसांना आवरू लागली. तेवढ्यात विशालचं लक्ष गेलं. त्याने जान्हवीच्या केसांचा अंबाडा बांधला आणि हळूच तिच्या मानेवरून हात फिरवला. तेवढ्यात जान्हवी विशालच्या मिठीत आली. विशालने एक हात तिच्या कमरेवर ठेवला आणि हळूच तिला चिमटा काढला. तेवढ्यात जान्हवी हळू आवाजात आऊच बोलली. विशाल तिला बोलू लागला, चल ना, एवढी मस्त रात्र आहे, आपण हॉटेलवर जाऊया का? अशी संधी तुला पुन्हा भेटणार नाही. मुलंही नाही, आईही नाही, घरचा आपल्याला कुठलंच टेन्शन नाही आहे. आज आपण दोघीच आहोत, चल ना जाऊया. तेवढ्यात जान्हवी बोलते, काहीही काय बोलता? विशाल खूप आग्रह करू लागला. त्याच्या आग्रहामुळे तीही तयार झाली. दोघेही हॉटेलवर गेले. त्यावेळेस अर्धी रात्र झाली होती. जान्हवीला मात्र आता खूप झोप येत होती. दोघेही हॉटेलच्या रूममध्ये गेले. जान्हवी कपडे चेंज करण्यासाठी बाथरूमकडे जाऊ लागली. तेवढ्यात विशालने जान्हवीचा हात पकडला आणि तिला जवळ घेतलं. जान्हवी आता लाजली होती. विशालने जान्हवीला पलंगावर टाकलं. जान्हवीने आता डोळे बंद केले. विशाल तिच्या अंगावरून हात फिरवू लागला. जान्हवीच्याही अंगात जणू आग लागल्यासारखे झालं होतं. तीही स्वतःला आवरू शकत नव्हती. मुलं झाल्यानंतर त्यांच्याकडे असा वेळ एकांतात मिळाला नव्हता. त्यामुळे जान्हवी आणि विशाल आता एकमेकांमध्ये विलीन होऊ लागले. दोघे स्वतःला आवरू शकत नव्हते. त्या पांढऱ्या शुभ्र बेडवर जान्हवीचं रूप खूप खुलून दिसत होतं. त्यावर विशाल दोघेही त्या रेड कलरच्या बेडशीटमध्ये खूप सुंदर दिसत होते. रूममध्ये मंद विजेचा प्रकाश. विशालने गपागप चालू केलं. जान्हवी मात्र हळूहळू चित्कारी मारू लागली. तिच्या त्या आवाजाने विशाल अजून भारावून गेला. त्याने मनसोक्त मजा केली आणि जान्हवीही खूप मजा केली. तो आता शांत होऊ लागला आणि जान्हवीही शांत होऊ लागली. विशालने त्याचा सोंटा काढला आणि जान्हवीच्या पोटावर त्याने त्याच्या गरम बिंदीच्या पांढऱ्या पिचकाऱ्या उडवल्या. दोघेही शांत झाले आणि निवांत होऊन झोपले. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.